आता आपण करणार आहोत मसूर भात किंवा मसूर बिर्याणी पण म्हणू शकतो. त्यासाठी लागणार आहे हा म मसूर. हा आपण मोड आणून मोड काढलेला मसूर आहे. हा जवळजवळ घेतला आहे मी पाच वाटी. आणि हा बासमती तुकडा राईस आहे. हा जवळजवळ मी आता एक दहा मिनटं झाली चांगला स्वच्छ तीन वेळा धुवून त्यातलं पाणी काढून ठेवलेलं आहे. त्यामुळे हा असं छान सुट्टा झाला आहे भात तांदूळ. हा आपण घेतला आहे तीन वाटी. मसूर नेहमी तांदळापेक्षा जास्त घ्यायची, म्हणजे मी तीन वाटीला पाच वाटी मसूर घेतला आहे. आता मसूर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा. हा कांदा मी उभा चिरून घेतला आहे. जवळजवळ हे तीन जरा मध्यम आकाराचे तीन कांदे आहेत उभे चिरलेले, दोन मोठे टोमॅटो आहेत, त्यानंतर कोथिंबीर, आपल्याला हळद, जिरे आणि लाल मसाला जो आमचा घरगुती मसाला आहे तो, आणि आलं लसूणची पेस्ट आणि मीठ, आणि आपल्याला थोडासा लागणार आहे इथे हा बिर्याणी मसाला. जर हा नसेल तुमच्याकडे तर नुसतं आपलं गरम मसाला पूड टाकली तरीही चालेल. आणि हे फक्त मी थोडंसं फ्लेवर जे चांगला येण्यासाठी एक चक्री फूल आणि ही दालचिनीची साल आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. कुकरमध्ये चांगला तापला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं म्हणजे एक साधारण एक चमचाच तेल घालते, कारण तूप आपण एकदम डायरेक्ट घातलं तर कधीतरी ते जळू शकतं, म्हणून थोडंसं त्याला कुकरला सगळीकडे लागण्यासाठी तू तेल एक चमचा आणि चांगले दोन चमचे तूप. कट तूप चांगलं तापलं आहे, त्यामध्ये मी हे एक चक्री फूल, हा तेजपत्ता आणि हे दालचिनीची साल घालते. त्याचबरोबर एक थोडंसं जास्त एक दीड चमचा जिरं, फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, आणि हे एक टेबलस्पून आलं. हे चांगलं ढवळून घेतलं की लगेचच आपल्याला घालायचा आहे हा कांदा. कांदा छान मिक्स करून घेऊया. कांदा छान मिक्स केला आहे. आता मी हा जो बिर्याणी मसाला आहे ना तो अर्धा घालणार आहे आणि थोडासा ठेवणार एक चमचा. जेव्हा आपण सगळं घालून जाणार शेवटी कुकर लावायच्या वेळेला घालायचा, मी त्याने फ्लेवर चांगला येतो. तर हा मिक्स करून घेते.
आणि एक एका मिनिटासाठी जरा ह्याच्यावर झाकण ठेवते. म्हणजे आता हा कांदा ह्याच्यावर थोडंसं मी झाकण ठेवते एक दोन मिनिटासाठी, त्यामुळे कांदा थोडासा मऊ पडेल. हे बघा, त्या छान वाफ आली आहे आणि ह्याचा सुंदर असा वास पण आला आहे. मसाले शिजायला लागले की त्याचा छान वास येतो. आता मी ह्याच्यामध्ये लगेचच एक अर्धा चमचा हळद आणि हा जो आपला माझा घरातला मसाला आहे, ग-, माल-, मालवणी मसाला, तो जवळजवळ मी एक मोठा एक चमचा मसाला आहे तो घालते. मसाला छान मिक्स करून घेतला. आता मीठ पण घालून घेते. मीठ आपण नंतर पण ज्या वेळेला, अ, ब-, पाणी घालू, तांदूळ आणि सगळं मसूर घातल्यावर तेव्हा पण चेक करूया. पण आता फक्त मी थोडासा कांदा चांगला लागण्यासाठी ह्याला मीठ घालते. कांदा पण पटकन शिजेल. एक परत दोन मिनटं झाकण ठेवूया. कांदा छान शिजलाय. आता ह्याच्यामध्ये मी हा टोमॅटो घालते, दोन मोठे टोमॅटो येते. आता हे च-, चांगलं मिक्स करून एक आपल्याला तीन चार मिनटं ठेवून अशी चांगली ग्रेव्ही व्हायला हवी. म्हणजे हा टोमॅटो आहे चांगला मेल्ट होऊन ना हे सगळं एकजीव व्हायला हवं. तो आणि मीठ घातलेलं असल्यामुळे टोमॅटो लवकर शिजेलही. आता मी हे थोडा वेळ ठेवून देते. आता ह्याची चांगली ग्रेव्ही झाल्यानंतर दाखवते. हम्म. पण बघूया, आपला कांदा आणि टोमॅटो चांगला छानपैकी एकजीव झालेला आहे. आपण असंच चांगला थोडंसं जेवढं होईल तेवढं स्मॅश करून घेऊया. आपण हे मीडियम गॅसवरच ठेवलेलं. आवाज आता मी हे कुकरमध्ये घातलं आहे म्हणून, पण जर तुम्ही ते अगदी जाड बुडाच्या किंवा कढई टोपात किंवा कढईमध्ये घातलं असेल ना तर त्याच्यावरती आपण झाकणामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे लागणार नाही आणि त्याची छान अशी ग्रेव्ही पण होते. आता आता आपलं हे कांदा आणि टोमॅटो हे सगळं छान शिजलं आहे, एकजीव झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसूर घालूया.
तर हा मसूर घातला आहे, आता हा छान चांगला परतून घ्यायचा. आपल्याला जर नुसतं मसूरची भाजी हवी असेल तर आपण हे असंच ग्रेव्ही करायची आणि हा मसूर शिजवून घ्यायचा, त्याचीसुद्धा मी रेसिपी देईन. त्यामध्ये मग भात घालायचं नाही, ती पण खूप छान लागते भाजी चपातीबरोबर खायला. पण आता आपण बिर्याणी करतोय. आता हे चांगलं आपण मसूर सगळा सगळा मसाला लागला आहे मसूरला. आता परत एक मी पाच तीन चार मिनटं हे झाकण मारून ठेवणार आहे, कारण तो मसूरमध्ये सगळं मीठ मसाला चांगला ॲब्झॉर्ब व्हायला हवा ना, पण थोडं एक तीन चार मिनटं हे झाकण मारून ठेवते. आणि गॅस हा थोडासा मीडियम, म्हणजे जास्त फास्ट नको, थोडा कमी ह्याच्यावर ठेवूया, म्हणजे चांगला तो मुरेल मसूर आपला.
आता एक
पाच मिनटं झालेली आहेत आणि आपला मसूर पण छान मसाला सगळा त्याच्यामध्ये थोडासा मुरलेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे आपण धुवून घेतलेले तांदूळ आहे ते घालूया. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे सगळं छान मसूर भातामध्ये चांगला मिक्स व्हायला हवा. बघा हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण पाणी होते, मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे तीन वाटी भात होता म्हणून मी त्याच्या दुप्पट पाणी घेतलं आहे. तुमचा भात कसा शिजतो त्याच्यावर घ्या, पण एक नॉर्मली आपलं प्रमाण असतं की जेवढा आपण भात त्याच्या दुप्पट घ्यायचं. आणि आता ह्या वेळेला ह्या आता जेव्हा पाणी घालतो ना आपण त्यावेळेला इथे आपण चेक करायचं की आपल्या पा ह्याला सगळा मीठ मसाला बरोबर लागला आहे की नाही. तर मी चेक करून बघते. तर थोडंसं थोडंसं मीठ लागणार आहे मला, थोडंसं कमी पडलं आहे, मीठ घातलं मी. आणि ही थोडीशी कसुरी मेथी, अगदी थोडीशीच आहे, म्हणजे एवढीच आहे, एक फ्लेवरसाठी. आणि हा मगाशी उरलेला जो आपला गरम बिर्याणी मसाला होता तो. आता हे छान ढवळून घेऊया चांगल्या प्रकारे. आणि आता आपण कुकरची शिट्टी लावूया. आता आपलं हे सगळं घालून झालेलं आहे. मी आता कुकर लावते आणि मी दोनच शिट्या काढणार आहे, कारण आता आपण थोडासा म मसूरला पण वाफ काढलेली, तांदूळ पण भिजलेले होते आणि मी वापरताना सुद्धा गरम पाणी वापरलं आहे, त्यामुळे दोन शिटीमध्ये आपला मसूर भात रेडी. गॅस मी फुल करते. आता ह्या दोन शिट्या झाल्या की मग आपण बघूया आपला भात कसा होतोय तो. आता दोन शिट्ट्या होऊन कमीत कमी पंधरा एक मिनटं झालेली आहेत. आता आपण कुकर ओपन करूया. हम्म, छान वास येतोय. आणि हे बघा आपला भात पण चांगला छान फळफळीत तयार झालेला आहे.
आता हा छान मिक्स करून घेऊया आणि सर्व करूया. आता मी मसूर बिर्याणी केली आहे, मग त्यासाठी आपल्याला त्याच्याबरोबर खायला ही कोशिंबीर हवीच. त्यासाठी मी हा घेतला आहे कांदा, थोडासा टोमॅटो, बारीक चिरलेली थोडीशी मिरची आणि कोथिंबीर. यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे दही घालते, थोडंसं मीठ. ही आपली छानपैकी सग सगळ्यात सोपी पटकन होणारी कोशिंबीर. आता आपला गरमागरम मसूर भात किंवा मसूर बिर्याणी तयार आहे. आपलं हे पूर्ण जेवण रेडी आहे. त्यासाठी मी घेतलं आहे हा मसूर भात, आपली कोशिंबीर पटकन होणारी आणि घरात असेल तर लोणचं. हे आपल्याला एक कंप्लीट एक मील तयार झालेला आहे. कधी आपल्याकडे भाजी नसेल किंवा आमटी करायचा वगैरे कंटाळा आला तर पटकन मसूर भात, फक्त मोड आलेले मसूर घरात असायला हवे, तर ते असेल तर आपला हा पटकन होणारा मसूर भात खायला पण एकदम चमचमीत आणि करायला पण पटकन. मोड आलेले आपण आपण जे कडधान्य ठेवतो ते आपण मो पटकन आपल्याला हवे असेल, कधी अचानक आपल्याला काय बनवायचं असेल तर मोड आणून ठेवल्यानंतर आठवडाभर ते आपल्या फ्रीजमध्ये खूप चांगल्या प्रकारे राहतात. मग त्यावेळेला आपण हे मसूर मटकी असं थोडंसं मोड आलेलं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं किंवा कधी घाईच्या घाईची वेळ असेल तर आपण पटकन त्याचे त्या त्या ते वापरून काहीतरी पदार्थ करू शकतो. अशा प्रकारे आपला हा मसूर भात रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
वाव, माझी मसूर बिर्याणी माझं फेवरेट आहे. मी आता जरा खाऊन बघ.
कसं झालंय सोनू?
मस्त मस्त आहे. लाईक शेअर करा आमचा व्हिडिओ आणि तुम्ही पण बनवून बघा. तर लाईक अँड शेअर करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. Bye bye.